नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
मावळ तालुका जो नैसर्गिक सौंदर्यानं नटलेला असून लोणावळा, पवना अशा लोकप्रिय पर्यटन स्थळांनी परिपूर्ण आहे, तिथेच रस्त्यांची अवस्था मात्र विदारक बनली आहे. रस्त्यांवरचे मोठमोठाले खड्डे, उखडलेली डांबराची थरं आणि सतत होत असलेले अपघात ही आता रोजचीच बाब झाली आहे. या रस्त्यांची चाळण होण्यामागे अनेक गंभीर कारणे आहेत, जी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करतात. अनेक ठिकाणी रस्ते डांबरीकरणाच्या कामात निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरण्यात आलंय. ठेकेदार आणि प्रशासन यांच्यातील साठेबाजीमुळे गुणवत्तेकडे दुर्लक्ष झालंय. परिणामी काही महिन्यातच रस्ते पुन्हा उखडलेत. त्याचप्रमाणे रस्ते बांधल्यानंतर त्यांची योग्य देखभाल आणि दुरुस्ती वेळेवर होत नाही. वारंवार तक्रारी करूनही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दुर्लक्ष होत आहे. मावळात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो. योग्य निचऱ्याची सोय नसल्यानं पाणी साचतंय आणि रस्त्यांचे नुकसान होत आहे. या सगळ्यांचा परिणाम नागरिक आणि वाहन चालकांचे जीव धोक्यात येत आहेत आणि पर्यटकांमध्ये मावळची प्रतिमा मलिन होतीये. अपघातांची संख्या झपाट्यानं वाढतीये आणि स्थानिक आर्थिक व्यवहारांवरही याचा मोठा परिणाम होताना दिसतोय. Maharashtra Live 1साठी सचिन शिंदे, मावळ.